गाडी पॉवरमध्ये आली पाहिजे. जेवढा पैसा मालेगावच्या या माड रानावर बसलेला मालेगाव, बरोबर आहे ना? माड रानावर बसलेला मालेगावला जेवढा पैसा लागेल तेवढा पैसा देवेंद्र फडणवीसच्या सरकारकडे आणून द्यायची जबाबदारी मी आलो आहे घेण्याची. मला देवेंद्रजींनी पाठवलाय. तुम्हाला काय करायचं आता? तुम्हाला काय करायचं? फक्त दोन तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत प्रचंड ताकद लावा. दोन्ही सरकार, डबल इंजिन सरकार. आणि तिसरं तिसरं इंजिन यायचं, चौथं इंजिन. बंधू भगिनींनो, एकशे चोवीस योजना मालेगावला राबवण्याकरता, गरीब माणसाच्या कल्याणाकरता, मागासवर्गीयाच्या कल्याणाकरता, आदिवासीच्या कल्याणाकरता, समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाकरता ही निवडणूक आहे. या पाच वर्षामध्ये नागेश बळीजी जेवढे जेवढे शब्द तुम्हाला दिले असेल तेवढे सर्व शब्द पूर्ण पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे, देवेंद्र फडणवीस सरकारची आहे. हो, जेवढे वचन आहे तेवढे देऊन टाक. कुठं नाही बोलत आपल्याला, खरं सांगायचं आहे. आपलं सरकार, आपलं सरकार आपलं सरकार आहे. जोरात बोला, आपलं सरकार आणि आपलं सरकार योजनाचं सरकार, खोटं बोलणारं सरकार नाही आहे.
आपलं सरकार
देवेंद्र फडणवीसचं सरकार, माननीय गडकरी साहेबांचं सरकार, मोदीचं सरकार, चंद्रशेखर बावनकुळेचं सरकार, कारण देवेंद्र फडणवीस सरकार आपलं सरकार आहे. मी सरकारमध्ये मंत्री आहे देवेंद्रजी सोबत, आणि त्यामुळे माझ्याकडे जबाबदारी दिली आहे मालेगावची. आपण सर्वांना माझी विनंती आहे, संकल्प करायचा. कोण कोण संकल्प घेणार आहे हातवर करा जरा. संकल्प घेणार आहे भाई कॅमेरा.